नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत Shiku Anande Marathi विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी आणि मित्रांनो आजचा घटक आहे महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळूनी काय. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळूनी काया शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली कविता आहे. कृती 1, अण्णाभाऊ साठे यांनी केलेले महाराष्ट्राचे वर्णन तुझ्या शब्दात लिही. उत्तर, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. येथे वीरांची खाण आहे, शाहिरांची पोवाडे गायली जातात. महाराष्ट्रातील गड किल्ले हे स्वराज्याचे वैभव आहे. छत्रपती शिवरायांचा विचार हा येथील शासनकर्त्यांसाठी मार्गदर्शक आहे. महाराष्ट्रातील मंदिरे चांगल्या विचारांची प्रेरणास्थळे आहेत. महाराष्ट्राला लाभलेला सागरी किनारा त्याची शोभा वाढवितो. सह्याद्रीसारखा पर्वत महाराष्ट्राचा पाठीराखा आहे. येथे श्रमिक श्रम करतात, संत विचार पेरतात, शाहीर काव्य करतो, वीर तलवार चालवतात असे वर्णन अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्राचे केलेले आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खाली दिलेल्या काव्यपंक्तीतील काव्यसौंदर्य लिही. घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची, शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची. उत्तर, प्रस्तुत काव्यपंक्ती या अण्णाभाऊ साठे यांच्या महाराष्ट्रावरुनी ओवाळूनी टाक काया या कवितेतील आहे. महाराष्ट्रभूमीचे वर्णन करताना अण्णाभाऊ म्हणतात, ही भूमी घामाची आणि श्रमाची म्हणजेच घाम गळून श्रम करणाऱ्या श्रमिकांची आहे. खुरप्यांची आणि दोरींची म्हणजे शेतात तण काढण्यासाठी राबणाऱ्या मजुरांची आहे. संतांची आणि शाहिरांची ही भूमी आहे. राज्याच्या रक्षणासाठी लढणाऱ्या सैनिकांच्या त्यागाची ही भूमी आहे. मित्रांनो, उत्तर आवडल्यास लाईक करा, उपयुक्त वाटल्यास मित्रांमध्ये शेअर करा. तू भेट दिलेल्या महाराष्ट्रातील एखाद्या ऐतिहासिक स्थळाचे किंवा किल्ल्याचे वर्णन परगावी राहणाऱ्या मित्राला पत्राने किंवा ईमेलने कळव. या ठिकाणी एक ईमेल मी लिहिलेला आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा या पद्धतीने ईमेल लिहू शकता. उत्तर, प्रिय मित्र गोपीनाथ, ईमेल करण्यास कारण की सकाळीच तुझा ईमेल वाचला. परवा मी महाराष्ट्राचे भूषण असलेली स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडास भेट दिली. रायगड हा किल्ला सह्याद्री पर्वत रांगामध्ये रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी आता रोपवेची सुविधा आहे. अतिशय भव्य असा हा किल्ला आहे. तू एकदा अवश्य भेट द्यावी असे मला वाटते. तुझा मित्र अशोक, भवानीनगर, पुणे. ईमेल. या नमुन्यामध्ये तुम्हाला पत्रलेखन किंवा ईमेल लेखन करायचे आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खालील किल्ल्यांचे सागरी किल्ले व जमिनीवरील किल्ले असे वर्गीकरण कर. जे किल्ले पाण्यामध्ये आहेत त्यांना आपण सागरी किल्ले म्हणतो. अर्नाळा, सिंधुदुर्ग आणि सुवर्णदुर्ग हे सागरी किल्ले आहेत मित्रांनो. त्याचप्रमाणे जमिनीवर असणारे किल्ले शिवनेरी, प्रतापगड आणि रायगड या पद्धतीने वर्गीकरण आपण किल्ल्यांचं करू शकतो.
रस व्यक्त होणाऱ्या कोणत्याही 4 ओळी लिही. सदर कवितेतील वीररस व्यक्त होणाऱ्या ओळी आपण या ठिकाणी लिहूया. ध्वज करी ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची, घे आन स्वातंत्र्याची महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडूनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळूनी काया. वीररण संचार व्यक्त करणारे ह्या ओळी आहेत. <clears throat> मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. संयुक्त महाराष्ट्र चळवळीबद्दल माहिती मिळव आणि त्याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला या ठिकाणी लिहायची मित्रांनो. तर या पद्धतीने स्वतंत्र भारतात मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ हा लढा उभारला गेला. या चळवळीमुळे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. महाराष्ट्र राज्यात मराठी भाषा बोलणारे मुंबई, कोकण, देश, विदर्भ, मराठवाडा, खानदेश व अजूनही महाराष्ट्राबाहेर राहिलेले डांग, बेळगाव, निपाणी, कारवार व बिदर हे भाग अभिप्रेत होते. साहित्यिक, सांस्कृतिक, वैचारिक, राजकीय या सर्व अंगांनी ही चळवळ उभी राहिली आहे. शेवटचा प्रश्न किंवा कृती आपण म्हणूया. खालील उदाहरण वाचून व्यतिरेक अलंकाराची उदाहरणे तयार करून बघा. देवाहून महान आहे माझी आई. आता आई हे या ठिकाणी उपमान आहे आणि देव हे उपमेय आहे. तर उपमान हे उपमेयहूनही महान आहे असं वर्णन जिथं असतं तिथं आपल्याला व्यतिरेक अलंकार पाहायला भेटतो. उदाहरणार्थ आणखी काही उदाहरणे पाहता येतील. अमृताहून गोड नाम देवा तुझे. या ठिकाणी बघा, प्रस्तुत उदाहरणात परमेश्वराचे नाम हे उपमेय गोडीच्या बाबतीत अमृताहूनही म्हणजे उपमानापेक्षाही वरचढ आहे, म्हणून या ठिकाणी व्यतिरेक अलंकार झालेला आहे. अशीच आणखी काही उदाहरणे. कामधेनूच्या दुग्धाहूनी तेज इचे बलवान, तू माऊली मायाळ चंद्राहूनी शीतळ, पाण्याहूनी पातळ प्रेमाचा कल्लोळ. 4 सावळा ग रामचंद्र रत्नमंचकी झोपतो, त्याला पाहून लाजून चंद्र आभाळी लोपतो. अशा पद्धतीने ही व्यतिरेक अलंकाराची उदाहरणे. आणखी काही उदाहरणे तुम्ही मनाने या ठिकाणी लिहू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट करा. Thank you.